तिथं आटक्यामध्ये आलात, बरोबर ना?
बरोबर.
बर.
12 महिन्यात ते 50 गुंठ्यात 60 टन.
दर्शक, आज येथे वाळवा तालुक्यातले शेतकरी आलेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे त्यांना काय फायदा वाटतंय पिकामध्ये. नमस्कार मामा.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
प्रताप रघुनाथ खोत.
मुक्काम पोस्ट?
पटोळवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
ओके साहेब, तुम्ही ही केरन टेक्नॉलॉजी वापरली, किती वर्षापूर्वी वापरली?
याच्या अगोदर 3 वर्षापूर्वी वापरले होते.
अच्छा, मग तुम्हाला काय बदल वाटला टेक्नॉलॉजी?
बदल जमीन भुसभुशीत झाली. ऊसाची वाढ चांगली झाली.
कोणती व्हरायटी होती?
265 होते. 12 महिन्यात ते 50 गुंठ्यात 60 टन ऊस निघाला.
म्हणजे तुम्हाला जमिनीमध्ये बदल वाटला आणि उत्पन्न तुमचं वाढलं.
वाढलं.
मग त्याला तुम्ही किती वेळा हे केलं, ॲप्लिकेशन वापरलं हे?
एक आळवणी आणि दोन फवारणी केली ते.
केल्या, म्हणजे आळवणी अजून एक झाली असती तर अजून फायदा झाला असता.
फायदा झाला असता.
ओके. बघा मित्रांनो, दोन फवारणी, दोन आळवणी करणं गरजेचं आहे ऊस पिकासाठी. 100% उत्पन्न चांगलं वाढतंय. आता तुम्ही जे आलाय आज माझ्या घरी आटक्यामध्ये, ते तुम्हाला केरन टेक्नॉलॉजी पाहिजे म्हणून आला, बरोबर?
होय, ओरके नेण्यासाठी.
ओरिंगेन न्यायसाठी तुम्ही इतक्या लांबून आला.
होय.
पण तुम्हाला टेक्नॉलॉजी वापरायची आहे म्हणून.
होय.
मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही टेक्नॉलॉजीबद्दल काय सांगशील?
ही टेक्नॉलॉजी चांगली आहे, जमीन सुरक्षित राहील. आणि जमीन भुसभुशीत होते, उत्पन्नात पण वाढ होते. आणि पिकात काळोखी ही चांगली येते.
अच्छा, म्हणजे तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात.
समाधान.
धन्यवाद.
धन्यवाद.